हाय मित्रांनो, नमस्कार. कसे आहात? बरे ना? बरेच राहा, मस्त राहा आणि खुश राहा. तर मित्रांनो, सध्या मी आमच्या पलाटावरती आलो आहे आणि इथून हा व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ बनवण्याचे मित्रांनो खास कारण नाही, पण आलो शेतावरती. तर मित्रांनो, तुम्हाला आमचं शेत कसं म्हणजे पलाट कसं आहे ना ते दाखवतो. म्हणजे मी मित्रांनो रविवारच्या दिवशी शेतावरती आम्ही येतो, कारण 6 दिवस आपल्याला काम करावं लागतं. मित्रांनो, मी कंपनीमध्ये आहे कामाला, तर 6 दिवस तिकडे जातात. तर 7व्या दिवशी म्हणजे रविवार असतो, सुट्टीचा दिवस, त्या दिवशी मित्रांनो आम्हाला घरचं काम करावं लागतं. बायको, मी, वडील, आई असे आलो आहेत आम्ही मित्रांनो. आता आपल्याकडे तर माहीतच आहे मित्रांनो, आपल्या पालघरमध्ये सर्वांनाच की आपण शेतीचं राबणीचं काम करतो. म्हणजे इकडे हे ह्याच्यापासून मित्रांनो राब भरला जातो. म्हणजे आपण जेव्हा पेरणी करतो, पेरणीच्या अगोदर राबणी करतो, तर त्यासाठी असे जे फांद्या असतात, पानं असतात, ह्याचे आपण एक राब बनवतो. तर ते करायचं होतं. आणि फाटे आपल्याला मित्रांनो स्वयंपाक करण्यासाठी गॅस मित्रांनो आहे, पण जास्त गॅसवरती नाही करत, फाट्यावरतीच करतो. फाटे म्हणजे आपण इस्तोवरतीच करतो. तर ते थोडे घेऊन जायचे होते, त्याच्यासाठी आलो. तर मित्रांनो संध्याकाळ झाली, वाजले 5, तर पूर्ण दिवस गेला, पण कामामध्ये होतो तर व्हिडिओ बनवता आला नव्हता, तर आता बनवतो. तर इकडे सध्या मी आलो होतो आंबे बघण्यासाठी. आंबे आम्ही कलम आंबे लावले आहेत ना मित्रांनो, ते तर तुम्हाला मी दाखवलेच, पण हे कुंपाऊंड केलं इकडे दाखवतो. एक हे समोर आहे कुंपाऊंड, एक ते आहे, आणि असे इकडे आहेत 7-8 आंबे आहेत, परत त्या ठिकाणी आहेत. आणि जांभून आहे इकडे समोरच, ही जांभून आहे. आणि तिकडे खजोरी आहे, आंबा आहे, काजू आहे, असं म्हणजे सर्वच आहे इकडे पलाटावरती. तर ते बघण्यासाठी आता आलो होतो संध्याकाळचे, तर तुम्हाला पण दाखवतो असं. तर मित्रांनो असे व्हिडिओ जास्त आपले काही येत नाही, तरी पण मित्रांनो थोडे थोडे येतातच, एक दोन असे. तर एक दोन दिवसाच्या अगोदर मित्रांनो बहिणीचं लग्न होतं, पण घाई गडबडीमध्ये व्हिडिओ बनवता आला नाही, कारण एकटा असल्याने मित्रांनो पूर्ण जबाबदारी आपल्यावरती होती. वडील होता, भाऊ पण होता, पण तरी पण जबाबदाऱ्या मित्रांनो सर्वांना वरती असतात. तर काही त्याची झलक आपल्या व्हिडिओ चॅनलवरती मी मित्रांनो दाखवली होती. म्हणजे खाली लग्नामध्ये जे नवरा नवरीला नाचवतात ना, त्या ठिकाणची खाली मी व्हिडिओ एक छोटासा व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवरती अपलोड केला होता. तर तेवढंच, बाकीचं मित्रांनो करता आलं नव्हतं. तर इकडे आपले हा इकडे एक कलम आंबा आहे, पण मित्रांनो आता त्याला 7 की 7 वर्ष होतीलच, पण आज परत मोहर आला नाही. आता 1-2 वर्षांनी येईल. तर मित्रांनो एवढंच. आणि इकडले तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, ही आपली इथे पलाट म्हणजे शेती आहे आणि हे आपली झोपडी आहे आणि त्याच्यावरती मित्रांनो तूर आहे, तुरखटी, म्हणजे ते आपण तुरी काढल्या आणि त्याच्यानंतर जो असतो ना त्याच्यापासून मित्रांनो आपण राबणी करू, म्हणजे त्याचे राब बनवतो आणि या जागेमध्ये राबणी करू आणि त्याच्यावरती भात पेरला जाईल, म्हणजे पेरतो. तर मित्रांनो हल्ली आपल्या चॅनलवरती खूप सारे मित्र येतात, म्हणजे आपल्याला सपोर्ट करतात. मित्रांनो कमसे कमी ह्या महिन्यामध्ये तरी आपल्याला 50 ते 60 सबस्क्राईब नवीन भेटले, तर खूप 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 त्यांचे अभिनंदन आणि असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. मित्रांनो आपल्या चॅनलवरती म्हणजे चॅनल मी चालू करण्याचा हाच उद्देश होता की आपल्या पालघरचं कल्चर कसं असतं आणि आपल्या गावाचं कल्चर कसं असतं, म्हणजे आपलं लोकजीवन कसं असतं, आपले लाईफस्टाईल कशी असते, ते मी या चॅनलवरती दाखवण्याचा प्रयत्न करत राहणार आहे आणि करतो पण सुद्धा. पण सध्या मित्रांनो काय आपल्याला एवढं सपोर्ट नाही, त्याच्यासाठी कमी प्रमाणात व्हिडिओ येतात. तरी पण मित्रांनो ह्या महिन्यामध्ये तरी खूप भाऊ बहिणीने आपल्याला सपोर्ट केलं, तर त्यांचे धन्यवाद. आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. तर मित्रांनो सपोर्ट करण्यासाठी आपल्याला व्हिडिओला शेअर करावं लागतं, तर ते पण करा आणि लाईक पण करा. म्हणजे मित्रांनो मोटिवेशनल मला पण मिळतो की आपल्या चॅनलला कोणीतरी सपोर्ट करतात असं. तर मित्रांनो सांगायचं एवढंच की आपल्या चॅनलला 1 वर्ष पूर्ण होऊन गेला, तरी पण मला वाटतं की ह्या वर्षी आपण मॉनिटायझिंगचा जो टप्पा असतो ना मित्रांनो, तो पार करूच असं. याच्यानंतर मित्रांनो आपल्या चॅनलवरती चांगले चांगले व्हिडिओ येतील आणि मित्रांनो क्लॅरिटी पण चांगली असेल, कारण सध्या आपल्याकडे महागडे फोन नाही किंवा असं आपल्याकडे कॅमेरा नाही ज्याच्यामधून आपण चांगले क्लिअर व्हिडिओ किंवा ऑडिओ देऊ. एक मोबाईल आहे मित्रांनो, माईक पण आहे, पण माझी एक जिद्द होती की आपण आपल्या पालघरचं कल्चर, आपलं कल्चर, आपलं लोकजीवन कसं असतं ना ते दाखवण्याचा मी प्रयत्न करेन असं. कारण मित्रांनो आपल्याकडे असे खूप यूट्यूबर आहेत, जसे की अरविंद दादा बेंडगा, आशिष गडक दादा, असेच आपल्या पालघरमध्ये तरी खूप आहेत. आपली क्रेजी फुडी रंजिता म्हणजे ते पण आपले पालघरमधलीच आहे, तर त्यांचं पण चॅनल खूप मोठं आहे. तर असे आपल्याकडे आहेत. पण माझे असं विचार होतं की मित्रांनो आपलं पालघरची संस्कृती म्हणजे आपण त्यांचे स्पेशल आहेत, तर आपण ह्या चॅनलवरती पूर्णच व्हिडिओ खाण्याची म्हणजे फूड रेसिपी कशी बनवतात, आपल्याकडे खाद्य संस्कृती म्हणजे कशी आहे, आपल्याकडे लग्न समारंभ कशा पद्धतीने करतात, आपल्याकडे लग्नामध्ये वाजवतात म्हणजे बेंजो असतं की DJ असतात की तूर असते किंवा ढोल असतात किंवा सांबळ ज्याला रोहे म्हणतात ते असतात. तर अजून मित्रांनो आपल्याकडे आता सध्या सण आपल्याकडे येईल मित्रांनो होळी. तर होळीला मित्रांनो पावी वाजवतात आणि आपल्याकडे होळी करतात. तर मित्रांनो आमच्याकडे पूर्वी करतात, आम्ही केली होती एक एक महिना मित्रांनो होळी करतो, पण आता आपल्याकडे एवढं नाही करत, कारण सर्वच जे आपले भाऊ असतात किंवा आपले नातेवाईक किंवा आपलं कुटुंब असतं ना ते मित्रांनो कामानिमित्त बाहेर जातात म्हणजे मुंबई ठिकाणी. तसेच आपल्या जो कोकणामध्ये पण त्या भागाला सिंधुदुर्ग, रत्नागिरी त्या ठिकाणी मित्रांनो तिकडले पण तसंच म्हणजे कल्चर सेम सेमच आहे आपलं मित्रांनो. आपलं पालघर म्हणजे हा किनारपट्टी, जो किनारपट्टी आहे ना आपला, तो सेम सेमच आहे. म्हणजे आपल्याकडे पण होळी करतात आणि तिकडे पण होळी करतात, तिकडचे पण खूप भारी सण असतात, आपल्याकडे पण सण तसेच असतात, म्हणजे सेम सेमच असतात मित्रांनो, सारखे असतात. तर आपल्याकडे आता होळी येईल, होळीच्या नंतर मित्रांनो आपण राबणी करायला सुरुवात करतो असं पूर्ण. तर आपल्या चॅनलवरती हेच व्हिडिओ येतात. तर आणि काही आपल्या नगरहवेलीतील येतील मित्रांनो, कारण आपल्याला नगरहवेली एकदम समोर आहे, 7 किंवा 8 किलोमीटरवर. पण मित्रांनो, ते पण आपलं जे कल्चर असतं आहे ना, पालघर किंवा आपले महाराष्ट्राचे कल्चर आहे, सेमच आहे नगरहवेलीचे पण कल्चर. तर ते पण एक कंबाईन सारखंच असतं. तर ते पण आपल्या चॅनलवरती कधी कधी बघायला भेटतात. तर असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तर चला मित्रांनो, बाय. जास्ती नाही काही बोलणार, याच्या पुढं बोलूच आपण. म्हणजे असेच आपले मित्र परिवार बनेल ना, तर आपले गप्पा मारण्याचं एक समजच होईल. तर चला बाय, टाटा. आणि खरोखर मित्रांनो, सपोर्ट तुम्ही करता मला, तर मला खूप भारी वाटतं. आणि अजून सर्वाला thanks आहे. जय हिंद आणि जय महाराष्ट्र.